नाशिकमधली दंगल ही सुनियोजित होती असा आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. नाशिकमध्ये दंगल भडकवण्याचा एक अतिशय सुनियोजित प्रयत्न करण्यात आला असं सांगत दंगलखोरांनी जाणून बुजून दगडफेक केली आहे, म्हणूनच त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येत असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
खरं म्हणजे नाशिकमध्ये अतिशय सुनियोजित पद्धतीनं दंगल घडवण्याचा प्रयत्न झालेला आहे. न्यायालयाच्या निर्णयानंतर तिथल्या लोकांनी स्वतः ते अतिक्रमण काढण्याच्या संदर्भात पोलिसांना सांगितलं आणि ते अतिक्रमण काढण्याची सुरुवातही त्यांनी स्वतः केली. त्याचवेळी ही सगळी जी मंडळी दंगलीमध्ये दिसत आहेत, या मंडळींनी जाणीवपूर्वक त्या ठिकाणी दगडफेक केली, जाणीवपूर्वक त्या ठिकाणी दंगा तयार केला आणि म्हणूनच त्यांच्यावर कडक कारवाई जी आहे ती करण्यात येते.
जिथे गरज असेल तिथे टँकरनं पाणी पुरवठा करण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांना दिल्या असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. राज्यातल्या शाळांमध्ये तिसरी भाषा म्हणून हिंदी भाषा अनिवार्य करण्यात आल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी आज पुन्हा एकदा भूमिका मांडली. महाराष्ट्रात मराठी भाषा अनिवार्य आहे, प्रत्येकानं ती शिकली पाहिजे असं सांगत इतर भाषा शिकायला बंदी नाही असं ते म्हणाले. मात्र मराठी भाषेला केलेला विरोध कदापि सहन केला जाणार नाही असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं.